सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.
जगातली कोणतीच भावकी उपयोगाला येत नाही. आपल्याला वाटतं आपली भावकी चांगली, भावकी तेव्हा नीट राहते. चार माणसं भावकीतले तेव्हा नीट चालतात जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. पुन्हा ऐका, चार भावकीतले माणसं तेव्हा नीट चालतात जेव्हा त्यांच्या खांद्यावर पाचवा असतो. कोणी मेल्याशिवाय ती सुद्धा एकत्रित येत नाही. कैलास बुवा, इतकी विचित्र अवस्था आहे भावकीची. पोरगी पाहायला निघाले इथून जालन्याला, लांब जायचं होतं, लांबची सोयरीक आली होती पोराकरता. जुना काळ होता, बैलगाडी घेऊन निघाले. 10 कोसावर चालत आले, लघुशंकेला खाली उतरले. उतरलेली माणसं लघुशंकेला जायला लागली. बैलगाडी खाली लक्ष गेलं, त्या गाडीखाली घरचं कुत्रं आलं होतं चालत. त्या कुत्र्याला पाहिलं आणि मालक म्हटला, राजा तू पण आला रे, कशाला आला बाबा, इतक्या लांब आमच्या चोरून आला, बैलगाडी खाली थकला असेल गड्या. फेसकूट गळणारं कुत्रं वरती घेतलं आणि बैलगाडीत ठेवलं आणि त्याला सुद्धा पोरगी पाहायला घेऊन गेले. आता पाहुण्यांबरोबरचं कुत्रं आहे म्हणून बसायला आसन दिलं, चांगलं प्यायला पाणी दिलं, खायला चांगली पदार्थ दिले, त्यालाही कुंकू लावलं. त्या मुलीनं सासरचं म्हणून त्याच्याबरोबर एक सेल्फी काढला, फोटो काढला, सगळं फोटो सेशन झालं. गोडधोड पदार्थाचं जेवण झालं. पोरगी पसंत आली, संबंध ठरला ताजनापूरकर. पण ते कुत्रं म्हणे, गड्या जालन्यापर्यंत आलो ताजनापुरातून, हे काही लग्नात आपल्याला इथं आणणार नाही परत आता. त्यामुळं आपले बरेच भाऊबंद इथं राहतात, एकदा त्यांना भेटून येऊ. तो त्याच्या भावकीला भेटायला गेला. तास झाले, 2 तास झाले, 3 तास झाले, परत येत नाही. निघायची वेळ आली, गुलाल लावला मस्तकाला. पोरग्याचे वडील, त्या मुलाचे वडील मुलीच्या वडिलाला म्हणता, पाटील सून चांगली भेटली, संबंध चांगला झाला, सगळं चांगलं भेटलं, पण एक अपशकून झाला, आमच्या घरचं जीवातलं लाडातलं कुत्रं दिसेना हो. आम्ही सोबत आणलं, त्याला शोधा गड्या जरा. आमच्या पोराचं लय जीव आहे पाटील, त्यात पोरं जेवणार नाही हो, झोपणार नाही आमचे पोरं, लय जीव आहे गड्या त्यात, त्याला तुम्ही पा, कुत्रं दिसेना, कुत्रं दिसत नाही. पाटील किती पैसे गेले तरी चालतील, पण बैलगाडीत तेवढं कुत्रं आमच्या घरी पाठवा. घरी गेला, मालकिनीला सांगितलं, लई तुला चांगली सून भेटली, तुझं पुण्य उदयाला आलं, देवाचे आभार मान. पण देवाचे आभार मानणारी बाई कुत्र्याच्या आठवणीत आहे, लेकरं रडत आहे, बाबा तुम्हीच तर सोबत घेऊन गेले होते, का नाही आणलं राजाला परत, का तो कुठे गेला, त्याला आणा ना परत, तो कुठे गेला. न जेवता पोरं झोपली. 10 10:30 होत आहे, 11ला 5 कमी, अशा वेळेला दारावर आवाज आला. आणि दारावर आलेला आवाज हा कुत्र्याचाच होता. तो मालक दारात जातोय, पाहतोय, रक्तबंबाळ झालेलं कुत्रं ताजनापूरकर दरवाजात पडलेलं आहे.
ते दरवाज्यात पडलेलं कुत्रं मालकानं उचललं, पाहिलं तर रक्त लागलेलं आहे, फेसकूट गळतंय, डोळ्याला धारा वाहत आहे. ते कुत्रं मालकाकडे पाहत होतं, त्याला फक्त तोंड नाही, त्याला बोलता येत नाही, पण त्याच्या डोळ्यातलं पाणी तुमच्या माझ्याशी प्रत्येकाशी बोलत होतं. मालक, तुमच्या सोबत आलो, बैलगाडीचा प्रवास झाला, तुमच्या सोबत आलो, चांगलं पाणी मिळालं, बसायला आसन मिळालं मालक, खायला गोडधोड मिळालं, सत्कार केला, सन्मान केला लोकांनी मालक. पण काही काळ मी माझ्या भावकीला भेटायला गेलो आणि त्यांनी मला मरणाच्या दारात आणून ठेवलं. आता मी मरणार आहे मालक, पण मी तसा मरणार नाही हो मालक, तुम्हाला काहीतरी जाता जाता सांगून मरणार आहे. तुम्हालाही जर तुमच्या आयुष्याची सफलता करून घ्यायची असेल ना मालक, तर मी ज्या माझ्या भावकीच्या नादी लागलो त्या भावकीच्या नादाला लागू नका. तुम्हाला जर नातं जोडायचे असेल तर तुकोबारायांशी जोडा. तुम्हाला नातं जोडायचं असेल, भाऊबंदकी जोडायची असेल तर तुकोबारायांशी, ज्ञानोबारायांशी जोडा. ते तुम्हाला आवाज देत आहे, आता जागा रे बाईनो जागा, चोर निजल्या नाडोनी भागा. आता इथला चोर कोणता हा स्वतंत्र मुद्दा आहे. 2 तासात कीर्तन होत नाही, त्याला पाहिजे 5-6 तास, आणि तुम्ही तितकं बसू शकत नाही, आणि तुम्ही बसले तरी ते आम्हाला परवडू शकत नाही, कारण हे सगळं 2 तासाचं ठरलेलं असतं. म्हणजे कीर्तनाचं नियोजन 2 तासाचं ठरलेलं असतं असं मला म्हणायचं होतं. कृपया वेगळा अर्थ काढू नका. 2 तास आपले संपत आले. इथं काळाला चोर म्हटलंय. जगात पहिला नंबरचा चतुर चोर देव आहे आणि दुसरा चतुर चोर काळ आहे. त्याच्या इतकी चोरी कोणाला करता येत नाही महाराज. 1 नंबर देव आणि 2 नंबर काळ. तो आयुष्य मोजतोय तुमचं. त्यामुळं त्या चोराचा जागपणा भानावर यायच्या अगोदर तुम्ही जागे व्हा. तो जर एकदा जागा झाला की तुमची जागृती संपली, तुम्हाला कायमच झोपावं लागेल. म्हणून चोर निजल्या नाडूनी भागा, पळा कुठं? आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा रे बाईनो जागा. चोर निजल्या नाडूनी भागा, कैचे असोनी ठाऊके नेना, दुःख पावाल पुढील पेना. अरे चांगल्या चांगल्यांना त्रास झाला, तुम्हालाही त्रास होईल गड्या पुढं. तुम्ही माझा ऐका, तुम्ही आता जागे व्हा. प्रार्थना करतात तुकोबाराय. तुकोबारायांनी अनेक ठिकाणी समाजाला जागवलं, अनेक ठिकाणी, काही ठिकाणी चरित्राच्या माध्यमातून जागवलं, काही ठिकाणी हिताच्या माध्यमातून जागवलं. अशा विविध अंगानं तुकोबाराय केवळ तुम्हाला मला जर जागवत असतील तर तुकोबारायांचं आपण ऐकलं पाहिजे. तुकोबाराय बोलतात, आता नकारे बाई नकारे, आहे गाठी ते लुटवू लोकारे. आता तुम्ही नका जागे, तो नका झोपेच्या अवस्थेत राहू. जे तुमच्याकडे आहे ते सगळं लुटवा या समाजाला. अरे परमात्म्याने दिलेलं आयुष्य हे परमार्थिक साधने करताच लुटवा, हे माझं तुम्हाला जागवणं आहे. चोर निजल्या नाडोनी भागा विठोबा रखुमाई.
आई
टाळी वाजवा, भजन करा.
हरे विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा, बोला सगळे.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
नकारे भाई नकारे, आहे गाठी ते लुटवू लोकारे, आता जागा रे भाई नो जागा. हे तुकोबारायांच्या प्रमाणातली उक्ती महाराजांच्या चरित्रात कोणी ठिकाणी लावा, तुम्हाला सगळा त्याचा इतिहास, सगळा पुरावा श्री तुकोबारायांच्या चरित्रगाथेमध्ये आपल्याला मिळेल. मला असं वाटतं अधिक वेळेस त्याचा विस्तार करणं आता तरी बरं नाही. तुकोबारायांच्या चरित्रातले असे अनेक मुद्दे आहेत, त्यातलं एक मला भावलेलं चरित्र आहे जे फार मोठं आहे, पण मी 2 मिनिटात आपल्या पुढे सांगतो आणि सेवा संपवतो. महाराजांनी चरित्राच्या माध्यमातून सुद्धा हा संदेश दिलेला आहे. कसा दिलेला आहे? तुकोबारायांचं कायम भजनच चालायचं, पण एकदा असा एक प्रसंग आहे तुकोबारायांच्या आयुष्यातला. देहूच्या बाहेर एका पुण्याच्या जहागीरदाराच्या जमिनीच्या बांधावरती तुकोबाराय भजनाला बसायचे. एका शिळेवर जावं तुकोबारायांनी भजनाला बसावं. तिथं कायम बसलेले तुकोबाराय पाहिले. त्या पुण्याच्या जहागीरदाराने एक चक्कर मारला, लक्षपूर्वक ऐका कळेल. शेताला आला, त्यानं ज्वारी लावली होती, दाणे निघाले होते, चांगल्या पद्धतीने ज्वारी उभी होती, कणस पडले होते. आता कणसात दाणे यायची वाट बघत होता आणि तेवढ्यात तुकोबाराय त्या शिळेवर भजन करताना दिसले. तेव्हा तुकोबारायांना तुकशेट म्हणायचे. तुकशेट तुकोबारायांचं नाव होतं तुकशेट. शेठ कोणालाही म्हणता येत नाही. शेठ होण्याकरता पायाखाली खूप काहीतरी घ्यावं लागतं, तेव्हा माणसं मोठी होतात. शेठ होणाऱ्याने अगोदर राग सोडावा लागतो. मारवाडी समाजामध्ये 10 वर्षाच्या पोराला सुद्धा शेठ म्हणतात, कारण त्या लोकांनी तसा त्याग केलेला आहे क्रोधाचा. 10 वर्षाचं पोरगं गल्ल्यावर बसलेलं असलं आणि कोणी पळत आलं आणि म्हणायला लागलं, पप्पा मेरे को गाली दे रहा. त्याचा बाप म्हणतो, पोरगा म्हणतो पप्पाला, पप्पा ये गाली दे रहा मेरे को, पप्पा ये गाली दे रहा मेरे को. तरी त्याचा बाप म्हणतो then they, गाली दे रहा, अबे then they. उसका खेत है गाँव के बाहर रोड पे 2 एकड़, 2 साल में बेचता हूँ, रुकना जरा, पेट्रोल पंप डालना ना उसमें, क्या गाली गाली कर रहा. राग सोडल्याशिवाय संबंध जोपासता येत नाही. तुकोबारायांनी सगळं सांभाळलं होतं, म्हणून शेठ झाले होते तुकोबाराय. मोठी माणसं सहज होत नाही, मोठी पायाखाली घ्यावं लागतं. इथं मारुतीराय संस्थानचे अध्यक्ष बसले आहेत खुलताबादचे, मोठी माणसं आहे. आज मी सकाळी निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष त्र्यंबकेश्वर त्यांच्या सहवासात होतो. रात्री मारुतीराय अध्यक्ष संस्थांच्या ताब्यात आहे. आमच्या जीवनाची वाटचाल जरा बरी चाललेली आहे.
सकाळी एका शिक्षकाच्या ताब्यात होतो आणि संध्याकाळी मला ते सोनवणे सर भेटून गेले गरुड अकॅडमीचे. चांगलं कार्य आहे त्यांचं सुद्धा, आहे की नाही. तुकोबाराय म्हटले मी इथं बसतो. तो पुण्याचा जहागीरदार म्हटला, तुक शेठ आमच्या ज्वारीचं एवढं राखण कराल का, पाखरं राखाल का आमच्या रानात? तुम्ही भजन करा इथं, पाखरं राखायचं काम करा. तुकोबाराय म्हटले खरंय गड्या. नेमकं तुकोबारायांचं त्या दिवशी जिजाबाईचं भांडण तुम्ही प्रपंचाकरता काही करत नाही या कारणामुळे झालं होतं. तुकोबाराय म्हटले मी करेन, मी तुम्हाला अर्धा मन दाणे देईल, तुम्ही जर माझं ऐकलं आणि इथं पाखरं राखायचं काम केलं तर. तुकोबारायांनी होकार दिला. पाखरं राखायचं काम सुरू झालं. जिजाबाईला माहिती पडलं, तुकशेठ पाखरं राखायला लागली. असा आनंद झाला, प्रपंचाकरता मालक काही करायला लागला बा, कारण काहीच तर नव्हतं. फुटकाची विना त्याला दोन तार करीर जार पंढरीच्या, काही नाही आमच्याकडे. त्यामुळं तुकोबाराय म्हटले आता भजन करायचं. जिजाबाईंनी डबा नेऊन द्यावा. हळूहळू त्या कणसांमध्ये दाणे वाढायला लागले. जसे दाणे वाढले तसे बोला चटकन तसे पाखरही वाढले. पाखरं ज्या दिवशी आले तुकोबारायांनी त्यांना सांगावं, या गडे हो बसा, काही इकडून या, काही इकडून या, काही मागे या. ते पाखर म्हटले इतका चांगला राखणदार भेटल्यावर खाण्याच्या बाबतीत माणसांना शिस्त नाही लोकांना. मी त्या अकोला जिल्ह्यात कीर्तन करत होतो, विदर्भात कीर्तन सुरू, काल्याचा अभंग सुरू झाला आणि 2-3 हजार लोक पळत सुटले. 15-20 हजार समाज असेल कीर्तनात, त्यातले 2-1 हजार तर आरामात उठले. ती माणसं पळत सुटली. त्यात एक सळपातळ होता, तोही पळायला लागला त्यात. चलो खाना खाना खाना, मला जेवायचंय जेवायचंय. पडला ना खाली, त्याच्या अंगावून माणसं. तो रडतो म्हणे वाचवा, माझा पाय गेला, हात गेला. कशाला ऐकतील लोक? लोक फार मूर्खासारखे वागतात कुठं कुठं. तो खाली पडला, अक्षरशः बेशुद्ध पडला. आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो, पण तोही बहादर असा निघाला, त्याचा हात गेला. डॉक्टरने त्याचा हात उचलला, तो लगेच खाली यायचा. डॉक्टर म्हटले याचा हात गेला. म्हटलं हात जाऊ द्या, पाय जाऊ द्या, तुम्ही त्याला शुद्धीवर आणा, मी त्याला नागपूरला घेऊन जातो. डॉक्टरने त्याला इंजेक्शन दिलं आणि तो शुद्धीवर आला. तो माझ्याकडे पाहत होता, मी उभाच होतो पुढे. त्यानं हळूहळू डोळे उघडले आणि माझ्याकडे पाहून म्हणायला लागला, विशाल बुवा. म्हटलं काय, पहिली पंगत उठली काय? हा हा हा. म्हटलं तू मरत होता भाऊ पंक्तीत, तुला उचलून आणलं बहादर आम्ही, पण खाण्याच्या बाबतीत लोकांना शिस्त नाही. पळत आले सगळे पाखरं आणि रान ताब्यात घेतलं. महिनाभर इतके पाखरं त्या शेतात राहिले. दुपार झाली की तुकोबाराय म्हणायचे, जागड्या रानात आता जा तुम्ही पाणी प्यायला, रानातून पाणी पिऊन या. संध्याकाळ झाली की पक्षी तुकोबारायांना भेटायला यायचे दाना घेऊन, पण तुकोबारायांना सांगायचे आम्ही निघतो आता. असा पाखराचा स्वभाव. एखाद्या चिवताईला पंख छाटलेले आणि तिला विचारा, चिवताई कुठं जाते ग? ती सांगते मी माझ्या पिलांकडे जाते. तिनं बांधल घरट दिला विसावा निवारा, तिन बांधल घरट, दिला विसावा निवारा, घेऊन या पंखा खाली भरविला मुखी चारा, ओढ रक्ताला लागली लागे चाहूल फुटाया, आज गायाळ पक्षी जाई पिलाना भेटाया. ते पाखरांनाच पिलांनाच भेटायला जाते. तुकोबऱ्यांनी महिनाभर राखण केलेली पाखरं दाना ठेवत नाही त्यात. पुण्याहून जहागीरदार आला आणि मावशीहून खाडी सोडलं तुकोबऱ्यांना. आमच्या पोरांना ठेवलं नाही रे म्हणे, पोरांना तुझ्या तर ठेवलं नाही, आमच्या पोरांच्या अन्न पोटचं ताट ओढलं, अन्नाचा कण ठेवला नाही लेकरांना, तुला काय येतं रे. पाटील कुलकर्णी बैसले जाण, आला घेऊन तया ठाया. तिथं आणलं आणि तुकोबऱ्यांना ताळपत्रीवर बसवलं. त्यांनी शिक्षा दिली तुकोबऱ्यांना, 2 खंडे ज्वारी तुम्ही याला भरून दिली पाहिजे, तिकडे काही दाना हो न हो. तुकोबाराय म्हटले भरून देईल. सही केली मोडी तुकोबऱ्यांनी आणि कागद त्यांनी खिशात ठेवला. ते पंच म्हटले एकदा शेतात जाऊन तरी येऊ, पाहून तरी येऊ, इतके दाणे पाखरांनी खाल्ले कसे. ताजनापूरकर सगळे शेतात गेले. तुकोबाराय जाऊन पाहतात, पंच जाऊन पाहतात, जमीनदार जहागीरदार जाऊन पाहतो तर काय नवल आहे, अलौकिक चमत्कार आहे. त्या शेतातल्या प्रत्येक कणसात पंढरीचा मालक नांदायला आला होता आणि कंस तुडुंब भरलेली होती. ते धान्य तयार केलं, 2 खंडे दिलं शेतमालकाला आणि 15 खंडे दिलं तुकोबाऱ्यांना. तुकोबाराय म्हटले मला नको आता, नकारे बाई नकारे, आहे गाठी ते लुटवू लोकारे, आता मला नको, हे समाजाच्या उपयोगाला आणा. तुकोबाराय तुमच्या पोरांना अन्न नाही काय समाजाला देता, तुम्हाला जरी मला द्यावं वाटत असेल तर हे पुण्याच्या बाजारपेठेत न्या, तिथं विका आणि आलेल्या पैशातून माझ्या घरी नांदायला आलेल्या देवाचं पांडुरंगाचं मंदिर बांधा. आजही देहूत जे मंदिर उभं आहे ते धान्य विकून बांधलेलं मंदिर आहे तुकोबारायांच्या वाड्यातलं, लक्षात ठेवा. जे आहे ते समाजाच्या उपयोगाला आणावं ही भावना शिकवणारी तुकोबाराय आपल्याला जागवतात. तुकोबाराय म्हटले अनेक माणसं घायाळ झाली तरी तुम्ही लक्षात घेत नसाल तर तुमच्या जीवनातला अपराध आहे. का रे बाबा, तुझ्या समोर घायाळ झालेल्याला पहा, त्याला पाहून तरी घाबर. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे एकाच्या घाये, तुका म्हणे एकाच्या घाये.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.